से राज ठाकरे यांनी बैठक घेतली, त्यामध्ये दुबार मतदार हे जर मतदान करायला आलं तर त्यांना चार गालावर स्टार मारा, जसं निवडणूक आयोगाने सांगितलं.
नाही, कुठल्याही मतदार यादीमध्ये दुबार यादी नावं असतील किंवा लोक जे मयत झालेले आहेत त्यांची नावं असतील, तर हे सगळी नावं जी आहेत ही करेक्शन करायचा जो आहे हा कालावधी लोकप्रतिनिधीकडे असतो, लोकांकडे, शासनाकडे असतो, त्याला आपण हरकती वगैरे घेत असतो. अंबरनाथमध्ये पण भरपूर ज्या आहेत त्या हरकती आम्ही घेतल्या, पण अशा परिस्थितीमध्ये देखील करेक्शन बघा, निवडणूक प्रक्रिया अशी आहे की नेहमी जे आहे ते ऍडिशन होत राहिलेलं आहे मतदानाचं. माणूस एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट होतो, त्याचं पहिल्याचं नाव डिलीट होत नाही, दुसरीकडे तो शिफ्ट होतो, नाव नोंदवतो तिथे. म्हणूनच एस आय आर सारखी एक मोठी प्रक्रिया जी आहे हे केंद्र सरकारकडून आम्ही राबवतो. आज तुम्हाला दुबार नावावरती पण आक्षेप आहे, एस आय आर वरती पण आक्षेप आहे, असं नाही चालणार. एस आय आर जो आहे हा एस आय आर कायदा सगळीकडे लागू झाला पाहिजे, जेणेकरून एकच मतदार यादी लोकसभेला, विधानसभेला आणि कॉर्पोरेशनला, आणि हे जे काही दुबार तिबार हे सगळे जे प्रॉब्लेम्स होतात ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
संदीप देशपांडेंनी पत्रकार परिषदेत म्हटलं की अं, महायुतीला जो Mumbai चा महापौर आहे तो उत्तर भारतीय बसवायचा आहे, त्याच्यामध्ये मतदार यादीमध्ये घोळ आहे.
आता बघा, काही लोकांना मराठीचं राजकारण जे आहे, मराठी माणसाचं राजकारण जे आहे ते करायचं आहे, पण मराठी माणसासाठी या सगळ्या लोकांनी काय केलं जे आज मराठी माणसाचं राजकारण करताय? मराठी माणूस जेव्हा Mumbai च्या बाहेर फेकला गेला, आज मराठी माणूस आज ट्रान्झिटमध्ये राहतोय पंधरा पंधरा वीस वीस वर्ष, तेव्हा यांना मराठी माणूस नाही दिसला. तो मराठी माणूस आमच्या अंबरनाथमध्ये येऊन राहतो इकडे, त्याला घर जे आहे ते अंबरनाथमध्ये मिळतंय, डोंबिवलीमध्ये मिळतंय, कल्याणमध्ये मिळतंय. हक्काचं घर त्याला मिळायला पाहिजे Mumbai मध्ये. तुम्ही तर काही त्याच्यासाठी योजना केल्या नाही. पण महायुतीचं सरकार जेव्हा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली होतं तेव्हा क्लस्टर योजना शिंदे साहेबांनी आणली. आज जर आपण उदाहरण बघितलं बीडीडी चाळीचं, तर त्यांना घरं कोणी दिली? महायुतीच्या सरकारने दिली कमी किमतींमध्ये. त्याचबरोबर आपण रमाबाई नगरचं एक मोठं उदाहरण आहे, तिथे तर पंधरा पंधरा वीस वीस वर्ष रखडलं होतं काम, तिथे बिल्डरला बाजूला करून सरकार आज घरं बांधून देते. त्याचबरोबर मागे मागाठाण्याचा विषय आहे, तिकडे पण लोक घरं जी आहेत ही सरकार बांधून देते. तर हे तुम्ही करू शकले असते ना, नाही केलं तुम्ही. तुम्ही तर फक्त मराठी माणसाच्या नावावरती, मराठी माणसाचा फक्त आम्ही हितचिंतक आहोत, पण मराठी माणसासाठी काहीच केलं नाही. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टीचा लोकांना देखील आता कंटाळा आलेला आहे.
विचार.
लोक जे आहेत हा जो डेव्हलपमेंट करतो, जे सरकार डेव्हलपमेंट करतं त्याच्या मागे जे आहे ते उभं राहील आणि लोकांना माहिती आहे महायुतीचं सरकार जे आहे हे डेव्हलपमेंटच्या पाठीशी आहे, लोकांच्या पाठीशी आहे.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।